उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा. पूर्व दिशी उमटे भानू, घुमे वारियाचा वेणू. पूर्व दिशी उमटे भानू, घुमे वारियाचा वेणू. सूर सूर वेणूचा त्या सुगंधात नाला, सुगंधात नाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा. पंढरीनाथ महाराज की gajanan महाराज की गणेशानंद सरस्वती महाराज की प्रभु रामचंद्र भगवान की हनुमंतराय की जय gajanan.
जय. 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 Shri gajanan.
जय gajanan.
Shri gajanan.